आमच्या या संबोधित करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणी सन्माननीय शहाजी ठाकरे आपल्या मध्ये उपस्थित झालेले आहेत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ओके आता आपण आणि त्याच्यानंतर ताई आपल्याकडे येऊन त्या संदर्भात त्या तिथपर्यंत आपण इथे असे शांत राहावं سڪون ٿي ويو آهي هي سان چلو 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 اره اها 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 اها

आणि आपले जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांची आणि त्यांच्यासोबत जे काय विषयाचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आपली बैठक झाली विषय असा आहे की आज बी एम सीवरती कुठचेही नगरसेवक नाही आहे सगळे जे अधिकार आहेत ते आपल्या वॉर्ड ऑफिसर आणि त्यांच्या अधिकाऱ्यांकडे आहेत पण जे आपल्या निदर्शनात येतो आहे कुठचेही विधानसभेमध्ये काम होत नाही आहे आजही आपण बोललो तर कुठच्या विषयावरती आमची चर्चा झाली पाणी मिळत नाही भगतसिंग नगरमध्ये ना पाण्याच्या मा पाण्याची टंचाई आहे आपले ब्रिज अजून प्रलं प्रलंबित आहेत आपले रस्त्यांचा प्रश्न आहे घनकचऱ्याचा प्रश्न आहेत आपल्या हॉस्पिटल सिद्धार्थनगरचं हॉस्पिटल आहे ते अजून अजूनही त्या प्र प्रश्न प्रलंबित आहे आणि सिद्धार्थनगरचं हॉस्पिटलला वेळ लागणार त्यासाठी तुम्ही एक हेल्थ सेंटर सुरू करणार होता ते अजून झा जा, सुरू झालेलं नाही आहे म्हणजे आपल्याला हे सम दिसले आहे की गेले इतके वर्ष आणि तर जे दोन वर्ष मागे काही कुठचंही विषयवरती काम झालेलं दिसत नाही आम आहे आमची च चर्चा झाली त्यांना आम्ही काहीतरी वेळ दिलेली आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की काय काय विषय आहेत जे पुढच्या तीन महिन्यामध्ये ते आ, करून देणार आहेत जसं की आपला हेल्थ सेंटर सुरू होणार आहेत ओशीवाराचा जे रस्ता आहे तो सुरू करणार आहेत अशी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत आम्ही त्यांना एक विशेष मुद्दत दिलेली आहे प्रत्येक विषयासाठी आणि समजा त्यांनी त्या मुदतीत नाही केलं तर आम्ही स्वतःहून करू मु आजही मराठी पाठ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे आज मा मराठी पाट्या कस दिसत नाही हा विषय कसा होऊ शकतो तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी सम त्यांच्या समोर सांगितलं आहे की जिथे मराठी पाठ्या दिसल्या नाही ते आम्ही स्वतःहून लावून घेणार आहोत आम्ही कोणाची परवानगीची वाट बघणार नाहीत फेरीवालाचं जे विषय आहेत फेरीवाल्यांच्या विषयामध्ये पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जे भूमिका आहेत ते आम्ही लागू करू असे जे काय विषय आहेत एक आठवड्याची मुदत दिलेली आहेत आपल्या रस्त्यांची नाही झालं तर आम्ही सुरू करू रस्ता आत्ता किती व वर्ष त्यांची वाट बघायची आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे रस्त्यावर उतरून जे काय कामं करू शकते ते आम्ही स्वतःहून करून घेणार काही दिवसापूर्वी एका महिलेचा अंधेरी एम नाल्यामध्ये म्हणून मृत्यू झालेला काल रात्री महापालिकेच्या गावाला आहे ते लोक महापालिकेची समिती होती त्यांनी मेट्रो प्रशासनावरती पूर्ण घटनेची जबाबदारी टाकलेली आहे त्याबद्दल काय हेच चालू आहे ना एकमेकांवरती फक्त हे आरोप करणार प्रति आरोप करणार जबाबदाऱ्या दुसऱ्यावरती टाकून देणार हे ब्लेम गेम जे चालू आहे ना कारण आपल्याकडे निवडणुका तर होत नाही किती रखडलेल्या निवडणूक आहे आपल्याला माहिती आहे बी एम सीची निवडणूक कधीपासून रखडलेली आहेत त्यामुळे हे एक एकमेकांवरती आणि ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं होतं सामान्य जनतेचं नुकसान होतो त्यामुळे आत्ता जे काय करायचं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतःहून करून घेणार कोणाची कुठचेही खासदार कुठचेही आमदार आणि कुठचेही नगरसेवक आणि कुठच्याही अधिकारीची वाट न बघता आम्हाला जे लोकांसाठी करायचं आहे ते आम्ही करून घेणार गोविंद अभिनेते गोविंद आहेत त्यांच्याकडूनच इन्स्पायर झाले ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्याबद्दल काय म्हणणार हो ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे ते काय त्याच्यामध्ये जनतेचा काय विषय नाही आहे नमस्कार मी आनंद बनसोडी मागच्या आठवड्यामध्ये अंधेरीतील मॅनहोलमध्ये पडून माझ्या बहिणीचा मृत्यू झाला होता त्या मृत्यूच्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेने समिती स्थापन केली होती त्यानंतर तीन दिवसांनी त्यांचा अहवाल आलेला आहे आणि त्या अहवालात असं म्हणलेलं आहे की मुंबई महानगरपालिका त्या अपघातात जबाबदार नाही तर एम एम आर डी अपघातात जबाबदार आहे माझं म्हणणं एवढंच आहे या अपघातास कोणीही जबाबदार असू दे एम एम आर एम एम आर डी असू दे किंवा मुंबई कॉर्पोरेशन असू दे तर या व्यक्तीच्या मृत्यूस कोणी कारप कारणीभूत का असेल त्या व्यक्तींनी त्यांची जबाबदारी घ्यावी कारण माझी बहिणी घरातील कर्ता माणूस होती आणि घर सांभाळत होती माझ्या बहिणीचे जे मिस्टर आहेत शारीरिक अपंगत्व त्यांना आहे, आहे डोळ्यांनी कमी दिसतं तर त्या व्यक्तीची जबाबदारी कोण घेणार आहे एवढं एवढं सुद्धा मुंबई महानगरपालिका म्हणते की या व्यक्तीस या घटनेस आम्ही जबाबदार नाही आहोत तर या घटनेची जबाबदारी कोण घेणार आहे याच्यापेक्षा काही वाईट असेल असं मला काही वाटत नाही आहे